अय काय ग, बाजार कुठं आहे? तू कुठं आहे?
काय करीत आका बाजार हिंडून आले. आख्या जेवढा भाजी उपटायला त्रास नाही झाला, भाजीचं हे करायला त्रास नाही झाला, एवढा त्रास जागा भेटायला झाला. आखा बाजार हिंडून आले. म्हणताय इथं नको भरवते, म्हणताय दुकानात गिऱ्हाईक येणार नाही, म्हणताय मला आडी उभी राहिली. उचललं पोतन ह्या कोपऱ्याला आले. हे धरून पोताने टेकवलं की पावतीवाले आले.
कित
पावती पाडा
बा किती तास हिंडत होती बाजारामध्ये?
पण अर्धा पाऊण तास, एक वाजता एक वाजता आलेले बाजारात.
किती वेळ?
आता किती जवळजवळ दोन अडीच वाजले, एक दीड तास हिंडत होते बाजारात, तरी कुठं जागा भेटाना.
हे बघा मंडळी, बाजार कुठं आहे आणि आमची बाई कुठं उभी बघा.
अहो गिऱ्हाईक यायचं म्हणल्यावर कुठं येत, फक्त एकाची माणसात कला पाहिजे.
हा ना,
गेले दोन चार जुडे गेले. आता भाजी कशी एकदम ताजी ताजी लाल कोराची गावरान भाजी जरा
काय भाव आहे?
सांगायला मस्त तशी दहा रुपयाची आहे, पण पंधरा म्हणावं लागते. दोन जणांना म्हणलं दहा रुपये भाजी, ते लगेच म्हणे पंधराच्या दोन द्या का. मग आता सांगायला सांगायची पंधरा ना दहा घेऊन जा, दहा तिचा दहा रुपये भाव येत. अशी तर शेतकऱ्याची गत आहे.
काय झालं का?
लय लहान लहान जुड्या म्हणे, आता भेळे बांधिता का?
हा
लहान लहान जुड्या म्हणे लय दहा रुपयाच्या माना. आता दहा रुपयाच्या मानाने लहान जुड्या झाल्या का या? भेळे बांधिता का आता? बरं पंधराला सांगितलं का ते दहाला जर जुडी म्हणलं ना पंधराच्या दोन द्या म्हणे. अशा तर कलाचे माणसं राहत्या.
जाऊ दे, नवीन नवीन आहे तू अजून बाजारात यायला सवय लागायची तुला बाजारात यायची अजून.
शबास. दोनच घेतले का?
दोघून घेता दाखवायचं दोन घेते टाकून दोन.
वीस रुपये दिले, पाच रुपये नाही ना माझ्याकडे. तुमच्याकडे आहे बा.
मेथीची भाजी.
मी ती दहा रुपये. लाल कोराची एकदम ताजी गावरान भाजी. कोथिंबीरीच्या चारच जुड्या राहिल्या आता.
किती आणलेल्या होत्या?
आणल्या आता पंचवीस.
पंचवीस एक.
हा दहा रुपयाला एक, दहा रुपयाला एक म्हणलं तिला कुणी पाय ना बी म्हणलं दहा एक पंधराचे दोन तवा गेले, आता चारच राहिल्या.
कसे दिले?
मला असं वाटायला लागलं आता उलच्या जुड्या राहिल्या. कोथिंबीरची पिशवी कमी झाली त्याच्यात भरीते आणि बाजारात एक चक्कर मारते, भाजी घ्या भाजी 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 भाजी. कारण काय मी आहे ह्या टोकाला आणि बाजार आहे त्या टोकाला. काही कारण द्या ते लोक जात जातो आणि ते जड होईन, लय लांब जायचंय. आता ते काय टरबूज आणि बटाटे आहे का जड व्हायला पिशीमध्ये? करू का असंच
अय उद्या आशूच्या बाजाराला न्यायला घरी उपटून ठेवणार आहे का घरी जाऊन उपटायची?
घरी आता पावा लागन. नियोजन चाललंय आता. कसं उद्या सण पण आहे ना, न्यायचं म्हणलं सकाळी सकाळी लवकर जावं लागल.
आहे ना,
हो इथून आता किती वाजले? आता किती वाजले?
बघतो एक मिनिट. हा
मेथी घ्या ना दहा रुपये.
साडेतीन.
लाल कोराची ताजी भाजी एकदम.
कोथिंबीर घ्यायची का?
कोथिंबीर कशी?
कोथिंबीर दहा एक पंधराशे दोन, चारच राहिले.
कितीला मेथी?
मेथी दहा रुपये.
पंधराशे दोन ना.
नाही हो मावशी, परवडत नाही. पाणी राहिलंय का भरायला? आता उन्हाळा लागलाय. कोथिंबीर पंधराशे दोन्ही दहा. जुड्या ढिल्या होत्या सगळ्या चांगल्या.
बाबा बाबा बाबा.
अय, इकडे येऊन एक जोडीच्या दोन जोड्या करून राहिली काय?
नाही हो, आता त्या मावशीनी सगळ्या जुड्या खालीवर करल्या, एक घ्यायची आख पोत्यातून खाली काढले. एक जुड्याची दोन जुडी करायला हाय हेच घ्याय ना कुणी. दहा रुपयाला म्हणलं तरी, आणि एक जुड्याच्या दोन जुड्या केलं कोणी विचारणार आहे मला? मग आता ती तुटलेली जुडी बांधायला नको का
मला वाटलं घरून पन्नास आणले वर त्याच्या पंच्याहत्तर करून राहिली का इथं सोडून?
बाई?
आ
अहो शेतकऱ्याचा माल आहे आपला, शेतकऱ्याला असं करून नाही जमत. आपण काय व्यापारी का? शेतकऱ्याकडून घ्यायचं आणि एकाच्या दोन करून विकायच्या, तीनाच्या दोन, दोनाच्या तीन करून विकायच्या. हा
काय ग,
पाच होते पैसे. नोट्या एकीकडे ठेवल्या, सुट्ट्या एकीकडे ठेवले, लई मग हे होऊन जातं. हे म्हणतं मी एवढे दिले, ते म्हणतं मी तेवढे दिले. त्याच्यापेक्षा बंद आहे नोटा जादा मोठ्याल्या दुसऱ्या खिशात, सुट्टे द्यायचे दुसऱ्या खिशात. झाले चार पाचशे रुपये. मेथी कोथंबीर दोन्ही धरून अजून आहे मग मेथी शिल्लक आहे अजून शंभर.
भाजीपाला काय काय न्यायचं आहे?
भाजीपाला काय मिरच्या न्यायच्या मग आता मेथी भाजी तर काय आपली घरचीच आहे, कोथंबीर आहे घरचीच आहे, त्याच्यामुळे मेथी नाही न्यायची, कोथंबीर नाही न्यायची, कांदे नाही न्यायचे, लसूण पंधरा दिवस झाले तर न्यायला तसंच आहे. मग आता काय हिरव्या मिरच्या नेऊ, एखादी पालकाची जुडी नेऊ, एखादी शेपूची जुडी नेऊ. मला तर असं वाटायला लागलं त्या वरमेला आता शेपू लावून द्यावा, पालक लावून द्यावा, घरापुरतं होईल ना खायला.
अय परत आंतरपिकं घ्यायचे का? <laughs>
एकदा पाणी ना लावणी यांना देऊ देऊ ते आंतरपिकं केले, ते उपटून आणा. बरं ते बी लावण्यापासून तर इकायला येईपर्यंत तरस नाही, पण इथं इकायला आणून जागा भेटायला तरस आहे लई. कोथिंबीर घ्यायची दहा एक पंधरा दोन. मी ती दहा रुपये. लाल कोराची भाजी एकदम ताजी ताजी गावरान भाजी एकदम निवड राहिली आता. आता उन्हाळा आहे, ड्रिप केलेलं आहे.
पंधरा दोन दे ना.
नाही ना, दहा रुपये, दहा रुपये, वीस रुपयाचे दोन.
दे दोन दे ते घेते दे. पंधरा दे.
नाही हो नाही, पंधरा नाही परवडत, परवडतच नाही. पाणी विकत राहतं मावशी. हे पा संपत आले. तुम्ही आतमध्ये जाऊन पा भाजी काय भाव चालू आहे. ताजी ताजी भाजी एकदम. असं नाही काल उपटेल सकाळी भाजी उपटेल.
काय मावशी लहान मोठं जुडा बांधलं.
आता बांधणाऱ्याचा हात एक नाही राहत ना, काही आनंदाने बांधल्या, काही सासऱ्याने बांधल्या, काही मी बांधल्या.
एवढं जुडी तू सगळ्यांना गुंडाळून घेतलं का?
मग काय करत्या?
दोन दिले असं
नाही हो, मावशी परवडत नाही. वीस रुपये जोडी विकली, वीस रुपये जोडी विकली सकाळपासून.
मावशी आतमध्ये वीसला आहे, वीसला थोड्या रावल्या म्हणून दहा लावले. आणि घरची आहे, घरची ताजी उपटेल.
शिवाय ताजी उपटेले मी तिची. बाबा पाणी बिणी काहीच मारेल नाही, एकदम सुकी भाजी आहे.
नाही चला चाफ्याला चाफ्याला चला.
नका नका.
मंगा कांद्यावर येणे का तुमच्या घरी?
हा हा आ, चक्राला येणंच होत नाही मग काकाकडे बी.
नक्की.
किती घेतल्या मंडळी? संपली बरं का आपली कोथंबीर, मेथी कोथंबीर सगळी. लोकांनी आपल्याला मध्ये बसायला जागा नव्हती दिली. या टोकाला बसलो होतो बाजारच्या, तरी पण सगळी मेथी कोथंबीर सगळी सपाट सगळी संपून गेली. या पहा, दहा रुपये दहा रुपये दहा रुपये, एकदम भारी कोथंबीर आणि मेथी होती आपली. कसं आहे, शेतकऱ्याचा माल चांगला आणि ताजा असला आणि चांगल्या मनाने विकला ना तो कुठेही बसून विकतो. लोकांनी कुठं बसायला जागा देऊ नाही तर नाही देऊ, फक्त आपल्या मध्ये विकायची आणि कष्ट करायची धमक लागत. चला मग आता जाऊ घरी, बाजार करायचा आहे थोडा.
आप- आपली जागा जा- दाखव ना, बाबांना दिली.
ये बा आपली जागा, आपल्या जागेवर बाबा आपली संपत आली आणि बाबा मेथी घेऊन आले लगेच बाबांनी आपल्या पैसे जागा दिली. ये बा बाबाची सुद्धा लाल कोराची मेथी आहे, एकदम एकदम भारी ताजी मेथी आहे. बाबाला यायला थोडा. कुठून आले बाबा? जरा गाठीचे का तुम्ही?
असं आहे का?
हा.
किती किती जोडे गेले बाबाच्या आले आले?
पन्नास तर आपले पन्नास दोनशे रुपयाची उपयोग हो.
हा ना.
इकडं दोनशे रुपये आले आले.
हा मग जागा
बाबा न- नाराज नाही व्हायचं, तिकडे जरी जाऊ बसायला जागा नसली तरी या डोकाला पण जाती का हो माहिती किती का भारी.
इकडं कसं सगळ्या शेतकरी माल आहे. चला मंडळी, निघलो आता आम्ही बी घरी.
चालायचं.
चलायचं आता घरी.